तिप्पट फुलणारे साबुदाणा पापड आज आपण बनवणार आहोत. करण्यासाठी खूप सोपे आहेत, फक्त साबुदाणा आणि मीठ याच्यानुसार आपण हे पापड बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग पापड बनवूयात. त्यासाठी येथे शाबू घेतलेले आहेत. मी एक दोन वाटी शाबू येथे घेतलेले आहेत. आदल्याच दिवशी हे शाबू भिजत घालायचे आहेत. तर कसे नीट शाबू भिजवायचे त्याची प्रोसेस आपण सांगणार आहे. तर शाबू येथे दोन वाटी घेतलेले आहे. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. शाबू जेवढे असतील त्याच्या दुप्पट पाणी घाला व हे पाणी असंच पाच ते दहा मिनिट ठेवायचं आहे. असं केल्यास शाबू छान भिजले जातात. आता पहा, यातील पाणी काढून घेतलेलं आहे व थोड्याच प्रमाणात शाबूच्या वर पाणी ठेवलेलं आहे व असंच हे एक बारा तास किमान आठ तास तरी ठेवायचं आहे. आठ तासानंतर पाहू शकता शाबू किती छान भिजले गेलेले आहेत. चला तर मग याचे पापड बनवूयात. तर आता यातले मी थोडे शाबू घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण जसे आहे तसे पांढऱ्या कलरचे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी शाबू घेतलेले आहेत व मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तुमच्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचं जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. हे पापड तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये पण बनवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये लहान लहान वाट्या असतील तर त्या वाट्या घ्यायच्या आहेत व त्या वाट्यांना सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पापड आहेत ते नीट निघतील. त्याच्याखाली आपण जे मोदक करायला मोदक पात्र वापरतो ते घ्यायचं आहे किंवा मोदक पात्राऐवजी तुम्ही हे इडलीच्या भांड्यामध्ये केलं डायरेक्ट तरी चालेल. तर यामध्ये शाबू फक्त घालायचे आहेत. थोडं जाडसर घातलं तर काय होतं की हे पटकन निघतं. तर शाबू घालून घेणार आहे. अशाच पद्धतीने सगळ्या वाट्यांमध्ये शाबू घालायचे आहेत. आता शाबू घालून झाल्यावर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. याला उकळी आलेली आहे छान. तर या उकळी आलेल्या पाण्यावरतीच आपण मोदक पात्र ठेवणार आहे व एक पाच मिनिट याला उकडून घ्यायचं आहे. हे लगेच उकडले जातात. पाच मिनिटानंतर पाहू शकता. हे आता पापड आपण काढून घेणार आहे. तर थोडं एक दोन मिनिट याला थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर डायरेक्ट हे जी वाटी आहे ते तुम्ही एखादा कागद असेल किंवा एखादे प्लेट असेल त्याच्यामध्ये याला उलटं फक्त करायचं आहे. लगेच हे सहजरित्या निघतात. तर आता परत आपण हीच प्रोसेस रिपीट करणार आहे. तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात साबू घेऊन याच्यामध्ये मीठ टाका किंवा एकदम आपण आता येथे रंगीत करणार आहोत त्यामुळे थोडेसे साबू घेतलेले आहेत व पिवळा कलर येण्यासाठी मी येथे हळद घातलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व वाटींना परत एकदा साबू काढल्यानंतर तेल लावायचं आहे व यामध्ये हे साबू आपण टाकणार आहे. जाडसर टाका जेणेकरून सहजरित्या निघतील.
सगळीकडे टाकून झालेले आहेत. आता याला परत एकदा उकड काढून घ्यायची आहे. उकड काढायला ठेवलेला आहे तोपर्यंत इथे परत एकदा साबू घेऊन आपण आता वेगळा कलर करणार आहे. तर कलर करण्यासाठी मी बीट आहे, बीट थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं एक पाच मिनिट व याचा कलर घेणार आहे, जेणेकरून याला गुलाबी किंवा लाल कलर येईल. तुम्ही याच्याऐवजी आर्टिफिशियल कलरसुद्धा वापरू शकता किंवा जे बाजारामध्ये फूड कलर मिळतात ते पण वापरू शकतात, पण फूड कलर हे खाण्यासाठी इतके योग्य नसतात, त्यामुळे आपण घरगुतीच असे कलर केले तर ते बरं पडतं, म्हणजे आपल्या शरीरासाठी ते हानिकारक पण नाही आहे. तर मिक्स करून घेतलेलं आहे छान. आता याचे पण आपण साबुदाणा पापड करणार आहोत. तर आपण जे हळदीचे पापड केले होते ते काढून घेतलेले आहे. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे याला. थोडंसं दोन मिनिट थंड होऊ द्यायचं आहे व सेम जसे मगाशी पापड काढले त्याच पद्धतीने काढायचे आहेत. पाहू शकता किती सहजरित्या हे पापड निघत आहेत. आता यानंतर आपण जे नंतर पापड केलेले आहेत गुलाबी कलरचे किंवा लाल कलरचे ते घालणार आहोत व हेही छान उकडून घेणार आहोत. आता राहिलेले जे साबू आहेत ते एकदम सगळे मिक्स करून घेतलेले आहेत, थोडे थोडे राहिले होते ते, व याचं एक आपण पापड करणार आहोत. हे पाहू शकता आपले बीटाचे पापड आहेत, मस्त असे निघले गेलेले आहेत. आता आपण राहिलेले पापड पण उकडत घालूयात व हे काढून घेणार आहे उकडल्यानंतर. उकडल्यानंतर याचा कलर खूप छान आलेला आहे. तर सर्व पापड आपले तयार आहेत. तर हे एका प्लेटमध्ये घालून मी उन्हामध्ये ठेवलेले आहेत. एक दोन दिवस याला उन्हामध्ये वाळवायचं आहे. एक दिवस तुम्ही घरीही वाळवू शकता, दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवायचं आहे. उन्हामध्ये कडक वाळले की आपोआप निघले जातात, काढायचीही गरज नाही. वाळलेले पापड पाहू शकता किती सुरेख असे कलर आलेला आहे. हे पापड तुम्ही रुखवतात द्यायला सुद्धा वापरू शकता.
मस्त असे साबुदाणा पापड तयार आहेत. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर यामध्ये हे पापड तळणार आहे. बघू शकता एक शाबू आहे तो तिप्पट ते चौपट फुलला जातोय व खूप खुसखुशीत व खमंग लागतोय. अशाच पद्धतीने पापड तळून घेणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे पापड करायची. खमंग, खुसखुशीत व कुरकुरीत असे पापड तयार होतात साबुदाण्यापासून. हे पापड तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. यामध्ये काहीच बिघडायची भीती नाही आहे. कोणीही हे पापड सहजरित्या करू शकतं. फुलल्यानंतर पापड पाहू शकता, एक शाबू किती मोठा झालेला आहे, खूप खुसखुशीत लागतात. तर अशाच वेगवेगळ्या उन्हाळी रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तर नक्कीच चेक करा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू मस्त अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.